नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण सोयाबीनसाठी पहिली फवारणी घेत आहोत. तर यामध्ये आपण biovita x seaweed extract असलेलं जे काही मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते आपण घेतलेलं आहे. तर यामध्ये sulphur, magnesium, calcium, sodium, boron, iron, manganese, copper, zinc असे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत ते यामध्ये उपलब्ध असतात. तर त्यानंतर आपण बुरशीनाशक घेतलेला आहे, ज्यामध्ये कार्बनडाझिम 12% आणि मॅन्कोझेब 63% हे दोन घटक यामध्ये असतात. त्यानंतर आपण 19-19-19 हा विद्राव्य विकत घेतलेला आहे. तर यामध्ये NPK समान प्रमाणामध्ये असतात. तर याचं प्रमाण आपल्याला 70 ते 75 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इमॅक्टो या नावाचं जे काही इन्सेक्टिसाईड आहे ते घेतलेलं आहे आपण. तर याचं प्रमाण आपल्याला 10 ते 15 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. तर या प्रकारचं कॉम्बिनेशन आपण घेतलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.